जमिनीच्या व्यवहारापासून ते कुठलाही बांधकाम प्रोजेक्ट पूर्ण होण्यापर्यंत विविध अडचणी येत असतात. याच अडचणी दूर करण्याच्या उद्देशानं दोन तरुण म्हणजेच अमित अनिल भगत आणि रितेश सतीश अग्रवाल एकत्र आले. वन स्टॉप सोल्युशनसाठी वेल्थ व्हिज नावानं कंपनी सुरू केली असून कार्यालयाचा शुभारंभ न्यूक्लियस मॉल येथे करण्यात आला. बांधकाम व्यवसायात अनेक जणांना जमिनीचे टायटल क्लिअर हवं असतं, कुणाला आर्किटेक्ट हवा असतो, कुणाला जागा हवी असते, पण फायनान्स हवा असतो, तर कोणाचं टेंडरमध्ये सरकारी किंवा निमसरकारी कामात अडथळा असतो. त्या कारणास्तव काही प्रोजेक्ट किंवा बऱ्याच व्यावसायिकांचे व्यवसाय बंद पडतात किंवा लांबणीवर पडतात. या सर्व गोष्टीचा अभ्यास करून वेल्थ व्हिज नावानं अमित अनिल भगत आणि रितेश सतीश अग्रवाल यांनी कंपनी सुरू केली, जेथे सर्व समस्यांचं समाधान एकाच छताखाली मिळणार आहे.
काही नाही, आज आम्ही एक
जागा खरेदी विक्री व्यवहारापासून ते प्रोजेक्ट उभं करण्यात लागणारी सर्व सुविधा येथे दिली जाणार आहे.
सगळ्यांनी मिळून एक काहीतरी समाजासाठी करायचंय.
अनुभवी आर्किटेक्ट, लीगल ॲडवायझर, फायनान्सर आदींचा समावेश वेल्थ व्हिज कंपनीत असणार आहे.
लोकांच्या अडीअडचणींना सामोरं जात असतात लोक, आणि तेव्हा कुठेतरी आपल्याला आणि समाजाशी संवाद साधायचा, त्याबरोबर आपल्याला तरुण पिढीला रोजगारसुद्धा द्यायचा आहे.
अमित अनिल भगत आणि रितेश सतीश अग्रवाल गेल्या 2 वर्षांपासून बांधकाम क्षेत्रात काम करतात, परंतु विविध परवानगी संदर्भात खूप अडचणी असतात.
या दृष्टिकोनातून आम्ही आज एक कन्सल्टन्सी कंपनी आजपासून सुरू करत आहोत.
हे पाहता ही कंपनी स्थापन केली असून शुभारंभ केला. यावेळी माजी नगरसेवक आबा बागुल, जयश्री बागुल, आमदार माधुरी मिसाळ, आमदार रवींद्र धंगेकर, प्रसन्न जगताप, अभय Chhajed, Vasant More, माजी आमदार रमेश बागवे, बापूसाहेब पठारे, मोहन जोशी, वीरेंद्र किराळ, प्रशांत जगताप, अरविंद शिंदे, अजय भोसले, जयंत किराळ, चंद्रशेखर कदम, संदीप लडकत, अविनाश बागवे, रुपाली चाकणकर आदी मान्यवर उपस्थित होते.
आणि थोडक्यात विसरा सारी चिंता, फक्त हॅलो म्हणा, हॅलो my friend. की आज आपण पाहिलं असेल की छोटं छोटं कामासाठी धावपळ करावी लागते. आपलं हक्काचं घर कसं असावं, आपली बिल्डिंग कशी असावी, आपण फ्लॅट घेताना आपल्याला किती अडचणींना समोर जावं लागतं, मग ते विकसकाला असेल किंवा फ्लॅट घेणाऱ्याला पण असेल, या सगळ्या गोष्टींचा विचार करून आज ही फर्म आमची उदयास आली. याची उत्तरोत्तर प्रगती हो, भरभराट हो. सगळ्या पुणेकरांना आमचं आव्हान आहे, आमच्यावर विश्वास टाका आणि निर्धास्त राहा. आपले मनातील सगळ्या संकल्पना कल्पना असतील त्या पूर्ण करायला आम्ही सर्व सक्षमपणे ठामपणे आपल्या पाठीशी उभे आहोत. धन्यवाद.
जय श्रीराम. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आबा, ते बाईटमध्ये या दोघांचं नाव घ्या आणि ह्यांना शुभेच्छा द्या एकच.
माझे सहकारी मित्र आणि माझेच कंपनीचे पार्टनर्स श्री रितेश अगरवाल आणि अमित भगत. आज तरुण पिढी आहे बघा, आपण पाहिलं असेल सगळे तरुण जण आहेत, आईवडिलांचा आशीर्वाद मागं आहेत, त्यांचं सौभाग्यवती पत्नी आहेत. आम्ही दोघंही जयश्री बाबत असतील, आम्ही सगळे त्यांच्याबरोबर आहोत. बागुल कुटुंबीय आपल्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे. आपण सगळे एकत्र मिळून काहीतरी वेगळं समाजाला देणं हा आबा बागुलांचा हातखंडा आहे. त्या परीने आता आम्ही दोघंही सगळं व्यवस्थितरित्या समाजाला देऊ अशी मला खात्री आहे. दोघांना पुढच्या वाटचालीतर्फे बागुल कुटुंबियातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आमचे मित्र, दोन मित्र आहेत आमचे, अमितजी भगत सर, त्याचबरोबर रितेशजी अगरवाल आणि त्यांचे कुटुंबीय. आज त्यांनी या ठिकाणी पुण्याच्या मध्यवर्ती कॅम्प भागामध्ये या मॉलमध्ये त्यांनी आज एक छानसं ऑफिसचं उद्घाटन केलं आहे. यामध्ये पुणे शहरातील असतील किंवा पुण्याच्या बाहेरील असेल, जागा जमीन देणं घेणं असेल, फ्लॅट देणं घेणं असेल किंवा फ्लॅटची विक्री असेल, लँड घ्यायची असेल, द्यायची असेल, अशा या ऑफिसला माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. दोघांच्याही, रितेश असेल, अमित असेल, या दोघांनाही माझ्या मित्रपरिवाराकडनं, ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगतापांकडनं खूप खूप शुभेच्छा.
आ जाओ इधर बाहर आओ, बाइट दे. वा वा वा.
धन्यवाद. जय श्रीराम.